येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. प्रचंड गुप्तता, आमदारांसह भावी नगरसेवक टेन्शनमध्ये, वेट अँड वॉच.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सोमवार आणि मंगळवार असे दोनच दिवस उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिल्लक राहिलेत. काँग्रेसनं डेअरिंग करून आपल्या वीस उमेदवारांची अधिकृत यादी प्रसिद्ध केली. बंडखोरीच्या भीतीपोटी आणि आत्मविश्वासामध्ये असलेल्या भाजपनं अजूनही एकाही उमेदवारांची यादी जाहीर केलेली नाही. भाजपकडून कोणतीही अधिकृत माहिती आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख यांना दिली जात नाही, त्यामुळे ते प्रचंड अस्वस्थ आहेत. भाजपची यादी थेट शेवटच्या दिवशी जाहीर होणार आहे. आमदार देवेंद्र कोठे आणि माजी आमदार दिलीप माने यांनी अनुक्रमे शहर उत्तर आणि शहर दक्षिण मतदारसंघातील काही जागा मागितल्यामुळे तेढ निर्माण झाली आहे. त्यामुळे मी मी म्हणणाऱ्या उमेदवारांची झोप उडाली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सर्व सूत्र आपल्या हातात घेतल्यामुळे आणि याबाबत प्रचंड गुप्तता पाळली जात असल्यामुळे भाजपमध्ये गेलेले आणि मूळचे भाजपमधील सर्वच जण टेन्शनमध्ये आहेत. काय होणार, कसं होणार हे आता सोमवार मंगळवारी समजणार, तोपर्यंत वेट अँड वॉच. Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी पंधराशे नव्वद उमेदवारांनी महापालिकेकडे केला एनओसी मिळवण्यासाठी अर्ज. Solapur महापालिका निवडणुकीसाठी जागा वाटप संदर्भात आयोजित केलेल्या बैठकीत अजय दासरी आणि महेश धाराशिवकर यांच्यात प्रचंड शाब्दिक वाद. धनंजय डिकोळे यांनी केली मध्यस्थी.
तर हे करायला पाहिजे.
आवाज आवाज बाबा माझा माझा पण आवाज आहे.
आवाज काय म्हणजे माझा आवाजच तसा आहे. मग करा की, वाढवा की.
हा मग काय बोलतो असं तू?
तुमच्यापेक्षा लय बघितले. तुम्ही का म्हणाला अकरा वर्ष काँग्रेसमध्ये घालून शिवसेनेचं उभं राहिला का?
बोलू नको असं. अजिबात नाही. अरे जा जा तिथं मुंबईला विचार, मुंबईला जाऊन विचार काय बोलायचं आहे.
जा काय जा. हा बघतोच ना, होऊ दे होऊ दे, बघतो मी, बघणारच आहे.
बोलू नको अजिबात. जा रे, का बाहेर बघ. हा बघ तू, बघच तू, मी पण बघतो.
हा बघतो बघ.
कृषी मंत्री व Solapur चे राष्ट्रवादी पक्षाचे संपर्क प्रमुख दत्तात्रय भरणे यांनी राष्ट्रवादीच्या तिकीट वाटप संदर्भात Solapur आत घेतली बैठक. म्हणाले, महायुतीचा अद्याप निर्णय नसल्यामुळे आम्ही सर्वच्या सर्व जागी उमेदवार उभा करणार.
अजून तर आमच्या अजून तर आमच्याकडे कुठलाही प्रस्ताव आलेला नाही किंवा आमच्याकडे आलेला अध्यक्ष आलेला नाही. त्या बाबतीमध्ये आज आम्ही कुठलाही विचार नाही. आज आम्ही Solapur शहरामध्ये आम्ही सगळे उमेदवार उभा करण्याची आमची पक्षाची भूमिका.
Solapur महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली असून काँग्रेसचे पंचेचाळीस, शिवसेना उद्धव ठाकरे गट तीस, शरद पवार गट वीस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सात असा ठरला जागा वाटपाचा फॉर्म्युला.
काँग्रेसमधून कोलांटी उडी मारून शरद पवार यांच्या पक्षात जाऊन आता माजी महापौर यू एन बेरिया यांनी निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटात केला प्रवेश.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Kimaya group घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
काँग्रेसच्या महापौर नलिनी चंदेले यांनी शरद पवार गटातून आता अजित पवार गटात केला प्रवेश. काँग्रेसमधून अनेक जण पडू लागले बाहेर. काँग्रेसनं ज्यांना Solapur चं महापौर केलं तसेच शहराध्यक्षपद दिलं आणि उमेदवारांच्या मुलाखती घ्यायला बसवलं त्या अलका राठोड यांनी आज केला उद्धव ठाकरे गटात प्रवेश. काँग्रेसनं Solapur महापालिकेसाठी वीस उमेदवारांची पहिली यादी केली जाहीर. चेतन नरोटे, फिरदोस पटेल, सीमा यलगुलवार, संजय हेमगड्डी, माजी महापौर आरिफ शेख यांची मुलगी सना तर प्रवीण निकाळजे यांच्या पत्नी प्रतीक्षा यांचा पहिल्या यादीत समावेश. Solapur आतील कुमठानाका इथं जिल्हा क्रीडा संकुलात सुरू असलेल्या टेनिस स्पर्धेत भारताची वैदेही चौधरी आणि मिचिका ओझेकी यांच्यात उद्या होणार अंतिम लढत. भारताची वैदेही चौधरी आणि मिचिका ओझेकी यांच्यात उद्या होणार अंतिम लढत. Solapur जिल्ह्यातील फताटेवाडी येथील एन टी पी सी प्रकल्पातून सुरू झाली तेवीस मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
तुळजापूर तालुक्यातील केशेगाव शिवारात साखरे फुलारी कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर, विजेच्या धक्क्यानं चौघांचा मृत्यू. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे एकवीस आमदार भाजपमध्ये येणार नाहीत, देवेंद्र फडणवीस म्हणाले, त्यांचा पक्षच आमच्या महायुतीत आहे. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादींची आघाडी होणार नाही. घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याच्या अजितदादांच्या प्रस्तावाला खासदार सुप्रिया सुळे यांचा विरोध. पुणे तसंच Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी जागा वाटपात शिंदे सेनेकडून जादा जागांची मागणी तर भाजपकडून हात आखडता, अद्याप कोणताही निर्णय नाही. श्रीरामाच्या तपोवनात राक्षसच झाडे तोडू शकतात, भाजप म्हणजे बिल्डर जनता पार्टी, आदित्य ठाकरे यांचा भाजपवर घणाघात.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
शरद पवार आमच्यासोबत असावेत ही सर्वांचीच भावना, त्यामुळे नुकसान पत्करूनही त्यांना जागा दिल्या, संजय राऊतांचा मोठा दावा. राज्यात सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. यावर्षी एकोणीस लाख टन सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. एकतीस डिसेंबरला शेगाव येथील गजानन महाराजांचं मंदिर रात्रभर राहणार सुरू, भक्तांना रात्रभर घेता येणार दर्शन. शेगाव मंदिर प्रशासनाची जय्यत तयारी. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी या उद्देशानं उत्तर प्रदेश सरकारनं शाळांमध्ये वर्तमानपत्र वाचन सक्तीचं केलं. मुलांचा स्क्रीन टाईम घटणार, बौद्धिक उपक्रमांवरही भर.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.